श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराने हुबेहूब साकारला केरळमधील पद्मनाभ मंदिराचा देखावा लाडक्या बाप्पाच्या आगमनाला आता अवघे काही तास बाकी राहिले आहेत पुण्यातील गणेशोत्सव जगभर प्रसिद्ध आहे या गणेशोत्सवासाठी विविध देखावे जगभरातून भाविक येत असतात पुणेकरांचेच नव्हे तर संपूर्ण देशभरातील लोकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराने यंदाच्या वर्षी केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराचा साकारला आहे हे बघण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करत आहेत उद्या गणेश चतुर्थी म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आणि या लाडक्या बाप्पाच्या मिरवणुकीची संपूर्ण रूपरेषा दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचे विश्वस्त महेश श्रेयवंशी यांनी सांगितले आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या उत्सवासाठी यंदाच्या वर्षी आपण केरळ येथील पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा तयार केलेला आहे काम जवळजवळ सगळं पूर्ण झालेलं आहे अंतिम हात काम सुरू आहे यंदा एकशे तेहतीसावं वर्ष आहे आणि जय्यत तयारी या गणेशोत्सवाची आपण करतोय उद्या गणेश चतुर्थी आहे आणि सकाळी साडेआठ वाजता बरोबर बाप्पांचं आगमन मिरवणूक ही मंदिरापासून सुरू होईल फुलांनी सजवलेल्या पुष्परथातनं बाप्पांची ही मिरवणूक सुरू होईल आपलं मंदिर आप्पावळण चौक शनिपार टिळक पुतळा ते उत्सव मंडप अशी मिरवणूक मंडपामध्ये येईल बरोबर दहा ते बारा या दरम्यान बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा हा या ठिकाणी आपले महाराज गणेश श्यामाचार्य यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल आणि गणेश भक्तांना बाप्पांचं दर्शन हे खुलं होईल त्याचप्रमाणे आपण हा जो देखावा केला आहे त्याच्या विद्युत रोषणेचं उद्घाटन सायंकाळी सात वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री आपल्या पुण्याच्या माधुरीताई मिसाळ यांच्या हस्ते संपन्न होणार आहे आणि या गणेशोत्सवाचं मुख्य आकर्षण रोषणाई ही सगळ्या गणेश भक्तांना पाहता येणार ना आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी काही सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे लावले आहेत का किती लावले गणेश भक्तांच्या सुरक्षेचा विषय हा सर्वात सर्वोच्च आम्ही मानलेला आहे कुठल्याही पद्धतीने त्यांना अडचण होऊ नये दर्शन घेताना धक्काधक्की होऊ होऊ नये याकरता मंडपामध्ये रेलिंगची व्यवस्था केलेली आहे वेलबाग चौक ते उत्सव मंडप आणि बुधवार चौक ते उत्सव मंडप अशी रेलिंगची व्यवस्था केलेली आहे दोनशे सुरक्षा कर्मचारी आहेत सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत बारा पुण्यातल्या प्रतिदो हॉस्पिटलांची डॉक्टरांची तज्ज्ञांची पत्ता या ठिकाणी आहेत चोवीस तास रुग्णसेवेसाठी ते उपलब्ध आहेत ट्रस्टच्या चार रुग्णवाहिका या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि एक आय सी यू बेड ज्याच्यामध्ये तीन व्हेंटिलेटर बेड आहेत आणि बाकीचे बेड जे आहेत सहा ते ओ टू बेड आहेत म्हणजे कुठल्याही इमर्जन्सीसाठी देखील तात्काळ व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे ट्रस्टच्या वतीने ह्या गणेशोत्सवाची संपूर्ण जय्यत तयारी आमचे पाचशे कार्यकर्ते पोलीस प्रशासन आणि सगळ्या गणेश भक्तांच्या सहकार्याने हा उत्सव अतिशय आनंदात उत्साहात निर्विघ्नपणे पार पडेल असा आम्हाला विश्वास वाटतो गणपती बाप्पा मोर्या हो मंगलमूर्ती मोर्या हो ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी पुणे